कत्तलीसाठी अवैधरित्या जनावरांची वाहतूक करणाऱ्या वाहनांवर solapur येथील सांगोला पोलिसांनी सतरा मे रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास कारवाई केली आहे. यामध्ये जर्शी गायीची चौदा लहान वासरे व म्हैशीचे एक रेडकू अशी पंधरा जनावरे कत्तलीसाठी घेऊन जाताना आढळून आली. वाहन चालक रंगनाथ लक्ष्मण सकट राहणार खुपसंगी, तालुका मंगळवेढा व सचिन कांबळे राहणार वाकी घेरडी, तालुका सांगोला याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घेरडी पोलीस दूरक्षेत्रातून सांगोला पोलीस स्टेशनकडे जात असताना त्यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सचिन कांबळे याच्या घरासमोर एक पिकअपमधून जनावरे कत्तलखान्याकडे नेली जात आहेत. त्यानुसार पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी जाऊन तपासणी केली असता एम एच शून्य तीन सी डी शून्य पाचशे तेरा या क्रमांकाच्या पिकअपमधून ही जनावरे दाटीवाटीने कोंडून कोणत्याही परवानगी न घेता वाहतूक केली जात असल्याचे निदर्शनास आले. वाहन चालक रंगनाथ लक्ष्मण सकट याला ताब्यात घेण्यात आले असून सचिन कांबळे राहणार वाकी घेरडी, तालुका सांगोला याची ही जनावरे असल्याचे त्याने सांगितले. ही जनावरे विटा जिल्हा सांगली येथील कत्तलखान्याकडे नेण्यात येत असल्याचे त्याने कबूल केले. Bureau report, Zam Zam news India.